नमस्कार मित्रांनो, उन्हाळ्याचा सीझन आपल्याला व्यवस्थित जाण्यासाठी तुम्ही काय कराल? शक्यतो आपण काय करतो, टू व्हीलरने जास्तीत जास्त प्रवास करतो. टू व्हीलरवाल्यांसाठी अतिशय चांगली आणि योगाच्या भाषेत की ऊन बाधणार नाही अशा पद्धतीने एक छोटीशी सूचना मी देऊ इच्छितो की उन्हाळ्याच्या सीझनमध्ये बाहेर पडताना शक्यतो पांढरी टोपी वापरा. पांढरा शर्ट असेल तर उत्तम, पांढरी पॅन्ट असेल तरीसुद्धा उत्तम. तर मित्रांनो, बाहेर पडायच्या आधी कानाला पाणी लावा. कानाला पाणी लावायचे. कानाला पाणी लावल्यानंतर तरच बाहेर पडायचं. डोक्यावर टोपी घालायची. टोपीला थोडंसं ओलं करायचं. ओलं केल्यानंतर आपला गॉगल असतो, गॉगल, तो गॉगल घालायचा डोळ्याच्या रक्षणासाठी. आणि आपला हा रुमाल आहे, हा रुमालसुद्धा असा तोंडाला बांधायचा, असा तोंडाला बांधायचा. तोंडाला बांधल्यानंतर उन्हाची बाधा कमी होते. शक्यतो पांढरा रुमाल बांधा, टोपी पांढरी वापरा, शर्ट शक्यतो पांढराच वापरा, की जेणेकरून उन्हाची बाधा होणार नाही. <clears throat> ज्यावेळी आपण गाडीवरून प्रवास करतो त्यावेळी हे गोष्टी करायच्या. कानाला पाणी लावायला विसरायचं नाही, शरीरात थंडावा तयार होतो. आणि ज्यावेळी आपण इच्छित स्थळी पोचल्यानंतर इच्छित स्थळी पोचल्यानंतर तुम्ही सुरुवातीला डायरेक्ट पाणी पिऊ नका. हातपाय तोंड धुवा, शांत बसा आणि माठातलं पाणी प्या. डायरेक्ट फ्रीजमधलं पाणी नको किंवा बाकीच्या आईस्क्रीम वगैरे तसलं काही घेऊ नका, की जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट आपल्या शरीरावर परिणाम होईल. त्यासाठी त्यासाठी मित्रांनो, माठातलं पाणी घोटघोट प्यायचं, बसून प्यायचं. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना.